महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस पुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. अनेकांना आजचा व्हिडिओ खटकेल सुद्धा, मात्र या विषयावर बोलणं अत्यंत गरजेचं आहे, म्हणूनच हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही करत आहोत. संतोष अण्णा देशमुख या भारतीय जनता पक्षाच्या बूथ प्रमुखाचा खून झाला, निर्घृण हत्या झाली. walmik karad अनेक आरोपी सध्या तुरुंगात आहेत, त्यांच्यावर खटला चालू आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर pankaja munde यांचं एक वक्तव्य सध्या सोशल मीडियावर खूप चर्चिलं जात आहे. अनेक जण त्यावर व्यक्त होत आहेत. खरं तर ते वक्तव्यच तसं आहे की अनेकांनी व्यक्त व्हायलाच पाहिजे. pankaja munde यांचं म्हणणं असं आहे की beedमध्ये जशी घटना घडली संतोष अण्णा देशमुख यांच्या सोबत, अशा घटना तर महाराष्ट्रामध्ये रोजच घडत असतात. मी जालन्याची पालकमंत्री आहे, जालन्यामध्ये सुद्धा अशा घटना घडत असतात. पंकजाताई, हा पोडगेपणा आहे. तुम्ही पालकमंत्री म्हणून असं बेजबाबदार विधान कसं काय करू शकता? जो मारला गेला तो तुमच्याच पक्षाचा बूथ प्रमुख होता, हे विसरलात का? काय प्रकार चालू आहे हा? हा कशाचा कोडगेपणा भरला या नेत्यांमध्ये इतका? तरी बरं आहे, दोन वेळा पंकजाताई पडल्या निवडणुकीमध्ये, ते तर त्यांचं राजकीय भवितव्य सावरायचंय म्हणून मागच्या दरवाजाने त्यांना मंत्री करण्यात आलेलं आहे. खरं तर निवडणुकीमध्ये जे पडलेले आहेत ना, अशा लोकांना आजन्मबंदी करायला पाहिजे सभागृहामध्ये जाण्यासाठी. फक्त गोपीनाथराव मुंडे साहेब यांची पुण्याई म्हणून आपण काहीही बोलू शकतो असं जर या लोकांना वाटत असेल तर बंद करा रे तुमची ही दुकानं राजकारणाची. असंवेदनशील आहात तुम्ही लोक. santosh deshmukh यांची जशी हत्या झाली तशा घटना महाराष्ट्रात नेहमीच घडत असतात. आणि मी तर जालन्याची पालकमंत्री आहे, जालन्यात पण अशा घटना घड तुम्ही करताय काय मग? पालकमंत्री म्हणून तुमची काही जबाबदारी आहे की नाही? का फक्त सव्वीस जानेवारीला आणि पंधरा ऑगस्टला झेंडावंदनाला जायचंय तुम्हाला? चिक्कीचा घोटाळा झालेला होता, त्यातूनही अजून पंकजाताई तुम्ही निर्दोष बाहेर आलेला नाहीत. निर्दोष या अर्थाने, कारण आजही सोशल मीडियावर अनेक जण चिक्कीताई म्हणून ओळखतात तुम्हाला. कागदोपत्री जरी तुम्ही बाहेर निघाला असाल त्या प्रकरणांमधून, तरी लोकांच्या मनामधून ते कसं जाईल याकडे कोण लक्ष देणार?
असंवेदनशील विधान. भारतीय जनता पक्ष या असंवेदनशील नेत्यांमुळे एक दिवस संपणार, खलास होणार. एक ते चंद्रकांत पाटील, ते कशासाठीच बोलतात ते कळत नाही. दुसरे ते बावनकुळे, ते सुद्धा कशासाठी बोलतात तेच कळत नाही. आणि आता त्यात भरीस भर म्हणून pankaja munde सुद्धा आलेली आहेत. गरज आहे का काही ही असली विधानं करायची? गरज आहे का काही? तुम्ही आयतं कोलीत देऊ लागले विरोधकांच्या हातामध्ये हे असली भाषा वापरू. आता यावर जर उद्या संजय राऊत म्हणा किंवा विजय वडेट्टीवार किंवा जितेंद्र आव्हाड यांनी जर आवाज उठवला आणि बोलायला सुरुवात केली तर कव्हरअप कसं करणार तुम्ही या विधानाला? का तुम्हाला असं वाटतंय की नाही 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 गोपीनाथ मुंडे साहेबांची मुलगी आहे मी, मला कोण काही कशाला बोलेल? अहो सोशल मीडियावर बोलतायत लोक तुमच्याबद्दल ताई, अनेक जण बोलतायत. dhananjay munde यांनी राजीनामा देणं खूप गरजेचं होतं, त्यांनी ते योग्यच केलं. हे तुम्ही कधी बोललात? जेव्हा dhananjay munde यांनी राजीनामा दिला तेव्हा. तीन महिने तुम्ही यावर काहीच भाष्य केलेलं नव्हतं. आठवण करून द्यावी लागेल का या घटनेची आणि या गोष्टींची? पालकमंत्री, जालन्याच्या पालकमंत्री म्हणून तुम्ही काय जबाबदारी स्वीकारलेली आहे? आतापर्यंत जिल्हा नियोजन समितीच्या किती बैठका झाल्या आहेत? या बैठकांमध्ये काय काय ठराव झालेले आहे? जालन्याच्या विकासासाठी आपण काय काय प्रयत्न करत आहोत यावर बोलता आलं नसतं? बोलता येऊ शकत होतं, मात्र नाही, आम्हाला चर्चेत राहायचंय, काहीही करून आम्हाला आकर्षण बिंदू बनायचं आहे, म्हणून हे असले विधानं करत सुटायचं. सोशल मीडियावर ट्रोल होतायत तुम्ही ताई, तुमचा आदर आहे आम्हाला, आम्ही सन्मान करतो, मात्र हे बोलण्याची खरंच गरज होती का? हे असं काहीतरी बोलून विरोधकांच्या हातात आपण आयतं कोलीत देत आहोत, याची या भात-, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना काही काळजीच नाहीये का? की नाही नाही devendra fadanvis आहे ते सगळं सांभाळून घेतील, देवाभाऊ आहे ना, देवाभाऊ सगळं करून घेईल. एकटा देवाभाऊ नाही करू शकणार हे सगळं. आज आम्ही सुद्धा प्रश्न विचारतो, अकेला देवेंद्र क्या क्या करेगा यार, किती घाण साफ करायची तुमची? एकटा देवेंद्रच्यानं शक्य नाही आता. त्यांच्यावर सुद्धा प्रेशर आहे, लोक आता त्यांना सुद्धा ट्रोल करायला लागलेले आहेत की इतका सद्गुण विकृतीने पीडित झालेला मुख्यमंत्री आजपर्यंत कधीच बघितला नाही. राज्यात इतक्या घटना घडत आहेत, पोलीस प्रशासनावर काही धाक आहे का नाही? दिवसा ढावळ्या लाचखोरीचे प्रकार समोर येत आहेत. पोलिसांचे वर्तमानपत्र एकदा उघडा, पाच हजाराची लाच घेताना पी एस आयला अटक, दहा हजाराची लाच घेताना कर्मचाऱ्याला अटक. काय चाललं हे?
वचक आहे की नाही सरकारचा, प्रशासनाचा? का पोलीस जुमानच झालेत तुम्हाला? का फाट्यावर मारू लागले का प्र-, प्रशासनाला? हे नेमकं काय गौडबंगाले हे समजू द्या ना लोकांना थोडंसं. अनेक जण म्हणतात ना, टीका करतात, हे भाजपचं चॅनल आहे, भाजपचं चॅनल आहे, हे लोक काय कधीच यांच्या नेत्यांवर काही बोलत नाही वगैरे. आता बोलतोय या कमेंटमध्ये मांडा तुमचे मत सुद्धा. पहिल्यापासून सांगत आलोय ना, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहोत, devendra fadanvis हे सद्गुण विकृतीने पीडित आहेत. लोकांनी यांना दोनशे सदोतीसचं बहुमत दिलं, कशासाठी दिलं? नाही नाही जाऊ द्या जाऊ द्या, हे, हे आपलेच आहे, ती आपलेच आहे, आणि जाऊ द्या, नाही कारवाई नाही करायची. अरे काय चालू आहे? मग कारवाई करणार कोणावर तुम्ही? आमच्यासारख्यांवर? nasik मध्ये ते जितेंद्र भावे नावाचे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, निर्भय महाराष्ट्र संघटना त्यांनी उभी केलेली आहे. पोलिसांनी त्यांच्यावरच खंडणीचा आणि, अ, याचा खोटा गुन्हा दाखल केला. का? तर भावेंनी तिथले काही प्रकार उघडे केले म्हणून. सोशल मीडियावर भावेंचे व्हिडिओ एकदा चेक करा. भावे हा प्रामाणिक माणूस आहे, करतोय काम. भावेंचे अनेक व्हिडिओज आम्ही बघितलेले आहेत. भावेंना कॉन्टॅक्ट करण्याचा सुद्धा सध्या प्रयत्न चालू आहे आमचा. आम्हाला भावेंसोबत एक पॉडकास्ट करायचा आहे. मग अशा लोकांवर तुम्ही गुन्हे दाखल करणार? आणि हे तुमचे जे नेत्या लोकांचे सगळे खोक्याबाई हिंडताय, यांचं काय? किती खोक्याबाई निर्माण झालेत आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये. घाणेरड्या प्रथा सुरू झालेल्या आहेत. crime चा नवा पॅटर्न आलाय. काय तर ज्याला कोणाला मारायचंय त्याला उचला, त्याचं अपहरण करा, निर्जन स्थळी न्या, त्याचे कपडे काढा, वायर, बेल्ट, पाईप, रॉड यांनी मारहाण करा. जीव गेला तर गेला, वाचला तरी आपल्या कोण बापाचं आपलं कोण वाकड करतंय? काही घडल्यात घटना महाराष्ट्रामध्ये. मस्साजोग नंतर सुद्धा अशा खूप घटना घडलेल्या आहेत. तुम्ही कोडगेपणाने सांगतात की हो महाराष्ट्रामध्ये काय हे तर चालूच राहतो. का बिहार करायचं ठरवलंय का महाराष्ट्राचा? मध्यंतरी आम्ही एक व्हिडिओ केला होता, अनेकांचा प्रतिसाद आला त्या व्हिडिओवर. अहो बिहारला सुद्धा लाज वाटेल अशी बीडची अवस्था झालेली आहे आज. आणि ज्या गोष्टीची शरम वाटायला पाहिजे, ज्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे, त्याचं कौतुक काय मिरवायचं? ही मी जालन्याची पालकमंत्री आहे, जालन्यामध्ये सुद्धा अशा घटना घडत आहेत, अशा प्र-, असे प्रकार घडत आहेत. Nonsense, this is nonsense, absolute nonsense. Pankajatai, तुमच्याकडून तरी ही अपेक्षा नव्हती ना, तुम्ही असं बोलावं कशासाठी? काय साध्य केलं तुम्ही हे बोलून? स्वतःच स्वतःच्या हाताने स्वतःचाच आदर कमी करून घ्यायचा, हे याला म्हणतात.
निवडणुकीमध्ये पराभव झालेला आहे, ते शल्य अजून मनामध्ये असणार आहे. कसल्या ना कसल्या प्रकारे बाबा चला devendra fadanvis म्हणा किंवा भारतीय जनता पक्षाने गोपीनाथ मुंडे साहेब यांची पुण्याई म्हणून तुम्हाला सांभाळून घेतलं, तुम्हाला मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करून घेतलेलं आहे, जबाबदारी आपल्यावरची वाढलेली आहे. आपण अत्यंत जबाबदारीने बोललं पाहिजे, जबाबदारीने काम केलं पाहिजे याची जाणीवच नाहीये का? आणि फक्त हे असले विधानं करण्यासाठी तुम्ही खुर्च्या उभवू लागले का आता? तर महाराष्ट्र सरकारकडे विनंती आमची, अकार्यक्षम नेतृत्वाला अजिबात संधी देऊ नका. काही गरज नाहीये. बेताल बडबड करणाऱ्या नेत्यांना पहिले बाहेरचा रस्ता दाखवा. पक्षाची प्रतिमा मलिन होते, पक्षामध्ये जे चांगले काम करणारे लोक आहेत त्यांची प्रतिमा मलिन होते, प्रशासनाची प्रतिमा मलिन होते आणि पर्यायाने राज्याची प्रतिमा मलिन होते. कुठवर सहन करायचं हे? हे जर थांबलं पाहिजे असं वाटत असेल तर काहीतरी ठोस उपाययोजना करणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. आता भारतीय जनता पक्षातर्फे एखादी कदाचित आम्हाला सुद्धा नोटीस मिळेल, मागे जशी भाऊ तोरसेकर यांना नोटीस मिळाली होती तशी आम्हाला सुद्धा नोटीस मिळेल. मिळून द्या, आता कायच करायचं, उखळात डोकं घातलंय, शंभर फटके पडतात काय दोनशे फटके पडतात काय, फटके पडणार माहिती, कल्पना आहे, या गोष्टीची जाणीव आहे. येऊ द्या बाबा हो नोटिसा, देऊ तुमच्या नोटिसाला पण उत्तर आहे. लीगल टीम आमची सुद्धा तयार आहे. मुद्दा महत्वाचा आहे, तो लक्षात घेणं गरजेचं आहे. आपल्याकडचे नेते विना सायास एखादी गोष्ट जर प्राप्त झाली तर कसे वागतात हेच नजरेत आणून द्यायचं होतं, म्हणून आजचा हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आलाय. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. प्रपंच परिवाराच्या समयोजना सुरू झालेल्या आहे. ज्येष्ठांसाठीच्या, रुग्णांसाठीच्या, आपल्या तमाम माता बंधू भगिनी यांच्या रोजगारासाठीच्या, आपल्या तमाम माता बंधू भगिनी यांच्या पाल्यांच्या, यांच्या मुलांच्या मुलींच्या शिक्षणासाठीच्या शिष्यवृत्तीच्या योजना सुरू झालेल्या आहेत. सगळ्यात पहिली योजना तर आपण तीच राबवत आहोत, शिष्यवृत्ती योजना विद्यार्थ्यांसाठीची. नेमकी ही योजना काय आहे जाणून घ्यायचं असेल तर double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. परिवाराचे सदस्य बना, कारण आपण या योजना फक्त आणि फक्त सध्या परिवाराच्या सदस्यांसाठीच राबवत आहोत. जिसका साथ उसका विकास हे तत्व बघा, करा संपर्क, बोलूया, योजनांचा लाभ घेऊया. तुमच्या आमच्या सहकार्यानंच हे होतंय, आम्ही एकटं काहीही करत नाही आहोत. अनेक लोक या उपक्रमांमध्ये सहभागी झालेले आहेत, त्या अनेकांपैकी आपणही एक असावेत असं जर वाटत असेल तर नक्कीच संपर्क करा.
महाप्रपंच या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप मात्र आवर्जून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा आणि ती मेंबरशिप घ्या, जेणेकरून आपल्या ह्या सगळ्या योजनांना, उपक्रमांना सहकार्य होईल आणि पाठबळ मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू.